पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाई दरम्यान हा प्रकार घडला आहे. पुण्यात मध्यवस्तीत ड्रंक अँड ड्राईव्हची कारवाई करत असताना एका दारुड्याने भर रस्त्यात महिला पोलीस अधिकाऱ्याला व कर्मचाऱ्याला पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे त्याने त्याच्याकडे असलेल्या लायटर उलटा पकडल्याने अनर्थ टळला, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकली असती. ही घटना शुक्रवारी रात्री 10च्या सुमारास विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडली. लायटर उलटा धरल्याने या अधिकाऱ्यांचा जीव वाचल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले, अन्यथा पुण्यात एक मोठा धक्कादायक प्रकार घडला असता. त्याचा व्हिडिओ तुम्ही पहा.